कवठे महांकाळ नजीक बस व दुचाकीचा भीषण अपघात. कवठे महांकाळ शहरानजीक सायंकाळी सातच्या सुमारास एस टी बस व दुचाकीचा भीषण अपघात झाला. या अपघातामध्ये एक व्यक्तीसह एक मुलगी गंभीर जखमी झाली आहेत. याबाबत मिळालेली माहिती अशी की एस टी बस क्रमांक एम एच दहा डी टी तेहतीस झिरो चार बस क्रमांक सांगली जत बस सांगलीकडून येत होती. तालुक्यातील नरसिंह गावा हद्दीतील चिंकू आई नर्सिंग कॉलेजजवळ आली असता एक मोटरसायकलवरून एक व्यक्ती व एक पंधरा वर्षाची मुलगी एस टीला धडक दिली. यामुळे दुचाकीवरील दोघेही गंभीर जखमी झाले आहेत. घटनास्थळावर मिरच्या विखरलेल्या दिसून आल्या. याबाबत विचारपूस केली असता एक मोटरसायकल चालक या मोटरसायकलला धडक देऊन पसार झालेले समजते. पसार झालेल्या दुचाकीला लोखंडी स्टँड असल्याचे समजते. त्यामुळे हा अपघात घडल्याचे सांगता येत आहे. जखमींना मिरज येथे रुग्णालयात दाखल करण्यात आले असून जखमीची नावे अद्याप समजू शकलेली नाही. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा. नवनवीन बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क सत्त्याण्णव एकतीस सत्त्याण्णव चौऱ्याण्णव शहात्तर या नंबरवरती संपर्क करा. तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.